केव्हापासून करताय ते तुम्ही?
ही बिझनेस माझं एक 20 वर्ष, 18-20 वर्ष झालं.
18-20 वर्षापासून तुम्ही म्हणजे त्याच्यात शिरला.
हा.
म्हणजे म्हणजे नेमकं काय की फक्त तेच का सगळेच माळवं म्हणा?
माळवं नाही, माळवं, फ्रूट, फ्रूटचे स्टॉल ही ती.
हां हां हां, ते त्याच्यामध्ये म्हणजे
हा, जी सीझन असलं ती सीझन करायचं.
20 वर्षापासून तेच करताय तुम्ही?
हा, 18-20 वर्ष झालं.
बापरे. आता तुमची एज काय?
माझी आता 34 आहे.
34 आहे. म्हणजे ह्या धंद्यामध्ये तुम्हाला रस आला की बाबा तेच करायचं.
रस आला, हा. तीच कर, दुसरं काय.
कुठले तुम्ही?
मी प्रॉपर इथं साळे गल्ली, 7 फीट रोडला.
अच्छा, म्हणजे लातूरमधलेच म्हणा की.
हा, लातूरमध्ये आहे.
बघा, म्हणजे तुम्ही तर ना लातूर डेव्हलपमेंट पशी नसेल त्यावेळेसपासून तुम्ही लातूरला बघताय म्हणा, आणि इथला व्यापार म्हणा, धंदे म्हणा, सगळे तुम्ही बघितलेलंच असेल जास्ती.
हो.
तर तुम्ही काय म्हणताल की बाबा आजकाल ना आपल्याकडलेच मुलं जे म्हणजे ग्रॅज्युएशन करतात, ते करतात, परत त्यांना जॉब मिळत नाही, ते बाहेर जातात मुंबई पुण्याला, तिथं जाऊन जॉब करतात.
हो ना.
तर त्यांना काय म्हणताल की बाबा तुम्ही बिझनेस वळायला पाहिजे का नाही आपल्या महाराष्ट्रातलं माणूस?
हा, बिझनेस ड्युटीपेक्षा बिझनेस कधी बी बरा आहे.
हां,
आधी मी आता माझे असले 5 स्टॉल आहेत स्वतःचे, म्हणलं तर मी स्वतः इथं बसतो, अजून 4 माणसं लावलेले आहेत बाहेर बिझनेस करायला.
अच्छा अच्छा, हां,
हा, मी इथं बसून कधी 1000, कधी 1200, कधी 1500 मला स्वतःला डेली.
डेली.
आणि ती माणसाकडून 700, 800, 500 एका माणसाकडून असं.
हां, एका मग बघा, म्हणजे केल्यावर खूप काय पर वळायला पाहिजे.
हा, खूप काय. हो ना.
आता तुम्ही पण बघत असाल की बाबा आपल्या घर महाराष्ट्रामध्ये बाहेर राज्यातून सुद्धा माणसं येतात आणि मी त्यांना गलत म्हणत नाही, त्यांनी येत आहेत, मेहनतीनं काम करतायत, कमवून नेत आहेत महिन्याला.
हा, येत. हो ना.
आता मी त्यांची पण मुलाखत घेतली आहे, महिन्याला त्यांनी 60-60, 70-70 हजार रुपये कमवत आहेत इथं येऊन.
हो. हो ना.
म्हणजे पानपुरीवालं म्हणा, असंच तुमच्यासारखं साईडला बसून एखादं टॉल टाकून म्हणजे त्यांनी कमवत आहेत, पण आपल्याकडले माणसं लाजतात.
लाजतात, लाजायचं नाही. मी आता मी माणसं लावून बी 2000 पर डे कमवितो, तरी पण मी रस्त्यावरच बसलेला आहे.
हां हां
माझे 1000 कशाला वाया घालायचे?
हां हां, बघा म्हणजे हां, ते आता व्यापार म्हणल्यावर कमी जास्त होतं, परत आपलं काय म्हणतात जॉबपेक्षा तर जास्तीच तुम्ही करणार.
म्हणजे 3000 महिन्याला किती झाले? 90,000. कधी कमी कधी जास्त होत असतंय. स्वतः मालक आहो ना, कुणाचा आपल्याला अधिकार नाही की हीच कर रे बाबा, इथंच बस, तू टायमालाच काल नाहीस, तू कुठंच गेलतास, तुला सुट्टी पाहिजे 2 दिवस पहिले सांग.
हां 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 हां, बराबर. हां हां, राजा राजा, बराबर, राजा.
आपल्या ही म्हणा बिझनेस म्हणलं तर आपण राजा आहो, आहे का नाही?
हां, राजा.
कधी बी म्हणलं तेव्हा सुट्टी घेऊ शकता, कधी म्हणलं लावू शकता.
नाही, आपल्या मनावरच आहे, मनावर राजा माणूस निवांतमध्ये मस्त इथं साईडला.
मानावर राजा माणूस. हा. हो.
आणि विषय तुम्हाला इथं प्रॉब्लेम पण नसेल काही की आता तुम्ही इथं बसलाय म्हणल्यावर आता गव्हर्नमेंटचा काय प्रॉब्लेम येतोय ज्यावेळेस तुम्ही सेलिंगसाठी असं बसता साईडला?
नाही नाही, कधीतरी येते ती अतिक्रमणची गाडी वगैरे आली तर साईडला घ्यायची.
नाही. अच्छा, म्हणजे लातूरमध्ये पण येते, अच्छा, की म्हणजे अतिक्रमण महानगरपालिकावाले येतात.
हा, हा, येतात. ती माझं तिकडे स्टॉल आहे बार्शी रोडला, उषा किरणला, जिल्हा परिषद समोर.
पारशी रोडच्या साईडला. हां हां हां.
हा, तिथं बी आहे, तिथं बी आहे.
म्हणजे तुम्ही कमीत कमी 20-25 वर्ष तर आपण पकडूच की तुम्ही ते करताय.
हा, ती कसं आहे, आमचे आजोबा, आमचे वडील, आमचे चुलते, माझे चुलत भाऊ बी आहेत, तिने बी हीच करतात.
आणि हां हां हां. बघा, म्हणजे तेच करतात, म्हणजे शिकलेत तरी पण.
ती शिकून बी हीच करतात. ती बी तिथंच आहेत बार्शी रोडला.
बघा, मग तेच म्हणतात ना की बाबा आपल्याकडले माणसं लाजतात.
हा, लाज आहे, लाजायचं कसं?
आता तुम्ही पण बघत असाल की लय जण लाजतात बाबा धंदा करायचं येवा म्हणजे करायचं म्हणलं की लाजतात, करायच्या बाहेर निघत नाहीत. त्यांना काय म्हणताल तुम्ही?
मी तर म्हणतो समजा सोपं, कोणतं बी बिझनेस करा, पैसे सोडून.
हां, कोणचा पण करा, तुमच्या म्हणजे मनाला काय आवडेल ते करा, परत करा.
हा, ती करा. करा. हा,
की म्हणजे बाहेर आपल्या काय म्हणतात, आपले गाव सोडून बाहेर जाण्यापेक्षा तुम्ही इथल्या इथं केलं तर.
आता आपण इथं राहून स्वतःच्या घरामध्ये राहतो.
हम्म, हम्म, हम्म.
इथं सकाळी जेवायला भेटतंय, दुपारी भेटतंय, संध्याकाळी भेटतंय.
हां हां,
घरचं जेवण असतंय, माणसं घरचे असतात आपले, लेकरं बाळ, आई वडील, फॅमिली असते.
बराबर. हां, सगळे म्हणजे फॅमिली सगळे जवळच राहते.
हा, बाहेर गेल्यावर काय एकट्या माणसं काय करतात?
हां हां. मग म्हणजे तुम्ही तेच म्हणताय ना की बाबा आपला म्हणजे महाराष्ट्रातलं तर माणूस एवढा म्हणजे काय बिझनेस कर वळायला पाहिजे.
हो ना.
जे UPBR development होतं तर तसं आपण पण कमवू शकतो. आता तुम्हीच म्हणलोय की इथं बसून तुमचे 4-5 ठिकाणी ठेवले म्हणजे असेच तुम्ही देता चालवायला, त्याच्यातून तुम्ही एवढे कमवताय.
हो. हा,
एवढे तर जॉबवाला इंजिनिअरिंग केलेलं नवीन जॉईनिंगला त्याला मिळणार.
हो ना,
परंतु तुम्ही आत्ता पण समाधानी आहो, हॅपी आहो. तुमच्या चेहऱ्यावर एक अलग स्माईल आहे की बाबा 20-25 वर्षाला मी वाया नाही केलो, की त्याच्यात येऊन चूक नाही केलो.
हो ना. हो, एकदम बराबर आहे.
काय वाटतं तुम्हाला तुम्ही त्या धंद्यात येऊन?
मी शिक्षण तर माझं सातवी झालं, पुढं शिक्षण करायची इच्छा नव्हती.
हम्म. हम्म, हम्म.
ती पप्पाचं पहिलं बिझनेस होतं, ती मला ह्याच्यामध्ये आवडलं म्हणून मी हीच केलं.
हम्म, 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 हम्म. हां हां, मग
पप्पाने लय म्हणलं शिक तू, ड्युटी कर, ही कर, म्हणलं काही बी नको मला, मला हीच करायचं.
हां हां, नाही, हां हां.
माझे मोठे भाऊ बी चुलत 12वी झालेली आहे, ग्रॅज्युएशन झाले ती, तरी पण हीच करतात तुम्ही.
बघा बघा, हां. म्हणजे तेच नाही की बाबा आपल्याकडले पोरं ना थोडंसं ग्रॅज्युएशन झाले, जॉब झाले की त्यांना वाटतं यार की आता जॉब मिळत नाही आहे, मी कसं रस्त्यावर उतरून ते धंदा करू, म्हणजे लाच.
हा, लाज लाज लाजला आपण कुणाला 100 रुपये मागायला गेलो देते का कुणी?
हां, नाही नाही.
आता मी तर बसून 1000 रुपये कमी तर कुणाला वाटतंय का 1000 कमी तर?
बघा, आणि इथं बसताव कसं, म्हणजे टायमिंग काय तुमचा, किती ते किती?
आता आम्ही सकाळी मार्केटला जात आहोत 6-7 वाजता, 10, हा 10 वाजता परत 10-11ला इथं लावतो.
सकाळी? हां,
आता 5-6 वाजेपर्यंत संपत.
लावता म्हणजे 5-6 वाजता तुमची सुट्टी होते, घरी जाऊन फॅमिलीसोबत enjoy, relax, no tension, no.
हा, enjoy.
म्हणजे आता तो जॉब तर तुम्ही करत असताल या एजमध्ये, तर तुम्हाला बॉस असता वरी, तुमची लाईफ अलग असती, पूर्ण म्हणजे प्रेशरमध्ये असता तुम्ही.
हो, प्रेशर
आज आज निवांत झाडाखाली बसून मस्त हवेशीर वातावरण म्हणजे असतं का तुमच्यापाशी?
नसतं ना, ती प्रेशर मध्येच काम करायला पाहिजे.
तुम्ही हा निर्णय घेतला
कुणाच्या हाताखाली, आता माझ्या हाताखाली 4 माणसं आहेत, मी त्यांचं बॉस झालो का नाही?
बघा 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 बघा, म्हणजे म्हणजे ते म्हणा की म्हणजे तुम्ही काय निर्णय घेतले तुमच्या यंग एजमध्ये, ते तुम्हाला निर्णय तुमचे बराबर निघाले, निर्णय क्षमता.
हो हो ना.
आजच्या मानाने. तर तुम्ही दिवसाला म्हणजे एवढं कमवताय, अजून रिलॅक्समध्ये आरामात बसायचं तुम्हाला. आता तर मी बघितलं निवांत बसला इथं, फिकर लावला, जाणार येणार म्हणजे ॲटोमॅटिक तुमच्याकडे वळतंय.
हा होय,
म्हणजे मार्केटिंग करायची पण तुम्हाला एवढी जड होत नाही धंद्यासाठी, बसल्या बसल्या तुम्ही गिराईक येतंय.
निवांत.
मग तुम्ही काय म्हणताल की बाबा आपल्या म्हणजे आता तुम्हाला किती पण जण बघतील त्यांना काय म्हणताल की बाबा धंद्याकडे वळायला पाहिजे का नाही?
मी ती सांगितलं ना, बिझनेस स्वतःचा मालक असतो.
हम्म, हम्म, हम्म.
ड्युटी काय असते? ड्युटी मला ड्युटी वरती असते.
दुसरे अख्खी लाईफ दुसऱ्यासाठी का सर?
काहीतरी करा.
हां
काय म्हणते त्याला, बिझनेस काय करावा आता, फ्रूटचा करा, तरकारी करा, ज्यूसचा करा, ज्यूसचा स्टॉल लावा.
हां काय करायचे करा खूप. हम्म.
इथं ही आता बिहारी कुठून आले त्यानं इथं बस दररोज त्यानं 1000-800 रुपये घेऊन जात.
हां हां बघा बघा बघ बघा मग तेच तर बघा, मग तेच ना की आपले UP बिहारचे माणसं लाजत नाहीत म्हणून त्यांनी पुढे आहेत.
हो ना,
आपल्या कल्ल्याला असतात की बाबा घराच्या बाहेर निघाल्यावर मला बाजूचं काय म्हणेल, शेजारचं काय म्हणेल, गल्लीतलं काय म्हणेल, त्या विचाराने ना माणूस बाहेर वळत नाही आहे.
वळत
मग तेच तेच गोष्ट बदलायला पाहिजे.
हो, बदलायला पाहिजे ना, बिझनेस करायला पाहिजे,
हां हां करायला पाहिजे. मग तुमचं पण म्हणणं तेच आहे की बाबा मराठी माणसाने बिझनेस करायलाच पाहिजे. जे आपल्या महाराष्ट्रातले पहिल्यापासून जे जॉबसाठी वळायलेत त्यांनी थोडंसं रस्ते बदलून आपल्या आपल्या राज्यात राहायला पाहिजे.
यायलाच पाहिजे. हो हो ना,
तेच.
हो.
मग तुम्हाला आता इथं तुम्ही किती दिवसापासून बसता?
इथं मी एक महिना झालं इथंच आहे.
एक महिना. आधी कुठं होतो?
आधी बार्शी रोडला उषा किराणा.
बार्शी रोडला. ऑल the best तुम्हाला.